पण म्हणावं का तुला सांगून बाहेर पडायच एक तर ते डोरेमोल सुपारी दिली आहे ती आपली तो कातरत बसतोय तो वाजवत नाही तो कातरतोय सुपारी तो डोरे का असा तो डोरेमोल चांगली उपमा दिली ज्याने कोणी दिली आणि उद्गाव जी शेत कापायला गेले म्हणजे शेती उगवली असं तुम्हाला वाटतंय आहे का झालंय शेता शेतीचा चिखल आणि ह्यांचा चिखल वेगळाच चालले यांचे कोणी आमदार उठताय आपल्या आईला आई नाही म्हणायचं मावशीला आई म्हणायचं या सगळ्या गोष्टी चालले म्हणजे नात्याला नातं न ना म्हणणं जे आईसारखं पवित्र नातं त्यांना अजिबात मानायचंच नाही मतांच्या बेहमीसाठी समोर जे बसले हे सगळे माझे ब मावशी आहेत त्या सगळ्या असं करून आईचा अपमान करणारी लोकही सगळे त्यांच्यावर काय बोलावं त्याच्यामुळे उद्धवजी ज्या पद्धतीने आहेत कारण आणि दोन नरेटिव्ह पसरवला आहे कायम कायमशी ते सक्सेस पण झाले पण आता लोकांना कळून चुकलं आहे की हे खोटं बोलत आहेत रेड खोटं बोलत आहेत एकदम सपशल झूट बोलत आहेत कारण इकडे हिंदू मुस्लिमांचे वाद दाखवायचे आणि मग स्वतःला मी कुरेशी आहे म्हणायचं ते कुरेशी आहे म्हणणं सोडा ते चला पण त्यांच्या हातून घास खाणं इतकं जर तुमचा घरोबा आहे तर दुसऱ्यांना काय हिनवत आहे आणि तो असला पाहिजे मी तर म्हणते जे जे आपल्या शेजारी आहेत जे आपल्या वॉर्डमध्ये आहेत ते सगळे आपलेच आहे कारण ते मतदान करतात लोकशाहीचा हे करतात का तुम्ही त्यांना वाटता का का तुम्ही त्यांना वाटता हा मुसलमान हा हिंदू हा ख्रिश्चन हा जाती धर्मांमध्ये पण हा ओबीसी हा मराठा हे कोणी आणलं हे दोन हजार चौदापासून चालू झालेलं आहे आता आम्ही आमच्या शाळेत शिकलो आमच्या आजूबाजूला ज्या मुली होत्या कोण एखादीचा आण्णं जर वेग असेल तर कळत होतं पण जर आणणं सावंत असेल कुलकर्णी असेल ते असेल तर आम्हाला ते आणि आम्हाला ते तेव्हाही वाटत पण नव्हतं आणि आजही वाटत नाही कंटिन्युअस आम्ही सगळ्यांच्या नातं जपतोय निवडणूक निवडणुका घेऊन येत काल निवडणुका जाहीर झालेल्या आहेत पंचायत समितीच्या निवडणुका स्थानिक सरकार शिष्टमंडळ पण जातं अडीच तास केंद्रीय निवडणूक बसून ते शिष्टमंडळ केंद्रीय आयुक्त किंवा महाराष्ट्राचा आयुक्त हा आय योगा योगानी भाजपाच्या आशीर्वादानी झालेले आयुक्त आहे त्यांना जेवढी स्क्रिप्ट लिहून दिली जाईल तेवढंच ते बोलणार ते पपेटसारखं आहे पपेट शो आहे तो इतकं चोरी ओढला तेव्हा हा दोरी ओढला तेव्हा काय ते नाही ते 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 त्यांना काल तुमच्या पत्रकारांनी कोणी माग मामवली नाही कुठल्या नागरिकांनी प्रश्न नाही विचारला पत्रकारांनी विचारला ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो त्या पत्रकाराला उत्तर मी त्यांना देता आलं नाही त प बाराखाडी त्यांची चालू होती आमचा आमा म्हणजे ए सी असून घाम कुठला होता ही कुठलीही लक्षणं आहे त्यामुळे मला असं वाटतं ऐकून होतो हिटलर वाचून होतो हिटलर आता आम्ही बघतोय आम्ही जगतोय आम्ही वाटचाल चालू झाली काही मतदार याद्यांबाबत आता आपण रस्त्यावरती उतरलो काल माननीय उच्च न्यायालयाने देखील याचिका फेटावून लावलेली आहे तर त्यामुळे आता तुमचे दोन्ही पर्याय जे होते ते तुम्ही वापरून लागलेले आता पुढचा पर्याय कुठले कुठले उपलब्ध नाही नाही जेव्हा माननीय कोर्ट हे फेटाळत सगळी आयुध पोतड झाली का फेटाळलं वगैरे काय त्याला कारण असतं कोर्टाचा अपमान आम्ही नाही करणार पण कोर्टात पण न्याय मिळत नसेल तर काय करायचं कुठे जायचं म्हणजे याचा अर्थ आम्ही जे जुलूम करू आम्ही जे म्हणू आम्ही जे, जे सांगू ते तुम्ही सगळ्यांनी निमोट ऐकलं पाहिजे हे लोकशाहीचं उतरलेलं लक्ष नाही केली

पैसे घेऊन येत असतात तेव्हा पैसे त्यांचे घेऊन नका आणि त्यांनी पाठवलेच आहेत पैसे नक्की घ्या त्यांच्या पिताश्री पाठवलेले पैसे नाही पण मत मात्र तुमच्या भविष्याला बघणाऱ्याला द्या सगळ्यांना माहिती आहे त्यांचा तो कॉन्फिडन्स आहे तो सत्ता पत्ता बत्ता पैसा असा तो कॉन्फिडन्स आहे आता ज्या मी आम्ही बघितलेल्या बीएसटीच्या निवडणुका घरपर्यंत पैसे पोहोचले आणि जेव्हा नंतर त्यांचा जो लिडर आहे तो भाजपात विलीन झाल्यावर त्यांना पाचशात ताप झाला वेळ निघून गेली शेतकऱ्याला पण आपण आता तेच सांगतोय इतकं वाईट म्हणजे घरात राहिला नाही इतका चिखल भरला आता चिखलामधल्या निशाणीचा पक्ष आहे पैसे घेऊन आले तर पैसे घ्या कारण तिकाशिमी कडनं आणलेले नाही पण पैसे मताचं मनाचं मत विचाराचं मत तुमचं जो हित बघतोय तो हित त्याने पहिला सर सकट तुम्हाला ती त्यांचं करून टाकली होती अशा लोकांना मतदान करा यात त्यांनी जोर जबरदस्तीने मतदान लावलं आहे पैशाचा आता अमाप वाटप होणार आहे पण त्याला भरू नका म्हणून तुम्ही वाट लावून घेऊ नका तुमचं विचार एकदम ठाम राहू दे की जे विचार तिथे जी मा विकास आघाडीचे जे काही निशाणी असतील किंवा जे तुमच्या हिताचं बघतील म्हणाल्या ज्याला पुरुषांशी काय देणं घेणं नाही पण महिला समजून चुकले फक्त मधाचं बोल फक्त पंधराशे रुपये देऊन आणि महिलाही आता हे झाले आणि मुळात निलमताईनी महिलांसाठी काय केलंय आमच्या राहून हे सगळ्यांना माहिती मुद्दा बीएसटीचा मुद्दा मांडला होता तिथे एका निवृत्त कर्मचाऱ्याने त्यांचे अजून जे पैसे आहेत ते मिळाले नाही बीएसटीची निवडणूक होती तेव्हा आता त्यांचं पॅनल नोंदून आलं किंवा आताच्या सत्तेवर त्यांनी हाच मुद्दा उचलून करत प्रचार केलेला होता हा त्यांना हे असं खोटं नाट पुढे आणायचं रेटो रेटो पुढे आणायचं आणि नंतर आपण कुठेतरी जाऊन खेटून बसून जायचं मुद्दे रेटून आणायचे त्याच्या निव निवडणूक जिंकायची आणि मग खेटून बिटून कुठेतरी बसून राहायचं मग विषय संपतो त्यांच्या आधी काही अमित आहे त्यांचं एक त्यांचं एक म्हणणं आलं आहे ज्याप्रकारे काही आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय देशांचं कलर बदलत आहे तसंच ज्या प्रकारे जसं महापौरचं आडनाव पहिले बदललं आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडी बोर्ड जी हात बोलतात आहे तर याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की मुंबईला थोडं सावध राष्ट्रीय आवश्यकता आहे कुठल्या महापौराचं आडनाव का त्यांनी त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की कोणी मुस्लिम महापौर तुला येणारा आम्ही तुम्हाला हेच सांगतोय पेटून खेटून ख खोटं बोलायचं मतदान मिळवायचं आणि नंतर कुठेतरी गुलवायचं हे कायम नाही मुसलमान मुसलमान असे किती फोटो आता तुम्हाला लोक दाखवत आहेत किती फोटो लोक तुम्हाला दाखवत आहेत आणि ते मी काय त्याशी चा, चांगलं लालू लालुंगन चालुंगण काय ते करताय पण मुद्दाम उद्धवजींच्या फेवरमध्ये सर्व जाती धर्म एकत्र एक आले त्यांना तोडण्यासाठी हा डावचा <laughs> <laughs>